नमस्कार मित्रांनो जय महाराष्ट्र लोकसभेचा निकाल लागला आणि शिंदे गटाच्या आमदारांमध्ये धडकी भरायला सुरुवात झाली प्रथम गद्दार आमदार संतोष बांगर यांच्या मतदारसंघात ठाकरेंच्या शिरदाराला मिळालेली लीड पाहून गद्दार संतोष बांगर यांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसत आहेत त्यांचा पराभव निश्चित आहे आणि त्यांचे डिपॉझिट जप्त करून ठाकरेंचा शिलेदार निवडून येणार नेमकं झाले काय ते आपण सविस्तर बघूया हिंगोली मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नागेश आष्टीकर शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख यांनी लोकसभा निवडणूक लढल्यानंतर विजय प्राप्त केला या विजयानंतर मात्र संतोष बांगरे कळमनुरी मतदारसंघाचे आमदार यांची शेवटी शेवटची टर्म आहे असंच म्हणावं लागेल पाच वर्ष केलेला माज आणि ठाकरेंशी केलेली गद्दारी याचा हिशोब शिवसैनिक येत्या तीन ते चार महिन्यांनी ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुका लागल्यानंतर घेईल यात काही शंका नाही कारण कळवनुरी मतदारसंघातून नागेश अष्टीकर यांना तब्बल छत्तीस हजारांपेक्षा जास्त लीड मिळाल्याने अवघ्या काही मतांनी निवडून आलेले संतोष बांगर यांचा डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशी गर्जना त्यांनी केली त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत असे अनेक राज्यातील गद्दारांना शिवसैनिक त्यांना पाडतील असंच दिसतंय तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं संतोष बांगर यांचा पराभव हवा हवा की नाही आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा धन्यवाद जय महाराष्ट्र